Hello my YouTube family, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार, मी सुद्धा खूप मजेत आहे. तर मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही आलो बेबी शॉवरचा हॉल बघायला, म्हणजे तसं आधीच बघितलेलं पण एकदा फायनल बघायचं होतं, काही सामान वगैरे आहे का, ते सरकवायचं आहे का. तर हॉल खूप छान आहे, आम्हाला खूप जास्त आवडलेला आहे. आणि तुला आवडला का गं?
हो, खूप जास्त आवडला, एकदम जसा हवा होता तसाच भेटला.
थांब. आता खूप छान हॉल आहे. आम्ही सकाळीच यासाठी बघून गेलो कारण बाकी प्रिपरेशन करायला आणि डेकोरेशनवाल्यांना सांगायला की डेकोरेशन सुरू करायचं. आता आधी मी घरी जाते कारण आंघोळ वगैरे करायची आहे आणि बाकी पुढचा व्हिडिओ पुढे शेअर करतेच, कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. सो हा असा हॉल आहे, आम्हाला हॉल खूप जास्त आवडला आहे. आता हे सामान फक्त शिफ्ट करायचं आहे, ते सामान शिफ्ट झाल्यानंतर मग पुढे डेकोरेशन करतील, ते सुद्धा मी पुढे शेअर करतेच. आता इथे खाऊ पॅक करायला घेतो आहे, तर बाबा इथे माझी हेल्प करतात आहे, पण त्यांना जर अर्जंट जावं लागलं तर ते मग आता जातील. त्यांनी मला स्टार्टिंगला थोडी हेल्प केली, त्यानंतर मी इथे एकटी खाऊ पॅक करत आहे कारण बाकी सर्व कामात आहे. आणि खाऊ पॅक वगैरे करणं वेळेवरच त्याच दिवशी यासाठी करते आहे कारण त्यानंतर त्याला पाणी सुटतं आणि मग ते सर्व पदार्थ खराब होऊन जातात. मला जास्त जास्त खाऊ पॅक करायचे नव्हते, अगदी थोडे थोडेच करायचे होते कारण कुणी खातसुद्धा नाही आणि मग ते वेस्ट होतं आणि ते आपण प्रोग्राम झाल्याशिवाय उचलू शकत नाही, त्यामुळे मग अगदी थोडा थोडा खाऊ पॅक केलेला आहे. किती केला आहे, कसा केला ते मी पुढे शेअर करतेच. इथे माझी सिस्टर आलेली आहे आंघोळ करून, तीसुद्धा मला हेल्प करते आहे. ती मला इथे टेप करून देते आणि मी द्रोण वगैरे पॅक करते. मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने पॅकिंग केलेलं आहे, डेकोरेशन कसं केलेलं आहे. लकीली पाऊस नाही आहे त्यामुळे मग आम्हाला थोडं इझी पडलं. तर चला मी आधी खाऊ पॅक करून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. सो इथे अशा पद्धतीने पॅकिंग केलेलं आहे आम्ही, म्हणजे ते पदार्थ खराबसुद्धा होणार नाहीत. सो माझा खाऊ वगैरे पॅक करून झालेला आहे. बाकी जे पुढचं आहे डेकोरेशन वगैरे ते सर्वसुद्धा मी पुढे शेअर करतेच. आता आधी मला बाहेर जायचं आहे, पाहुणे येणार आहेत, त्यानंतर मग आम्हाला थोडं डॉक्युमेंटेशनचं काम करायला जायचं आहे, तर आधी मी ते काम करून येते. डेकोरेशन आम्ही कसं करणार आहे काय ते सर्वसुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करतेच, तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. आणि पॅकिंग वगैरे तुम्ही बघितलं कसं केलं, तर मला जास्त करायचं नव्हतं त्यामुळे मग थोडं थोडंच केलेलं आहे, कारण पावसाचे दिवस आहे, गोष्टी खराबसुद्धा होतात आणि खायलासुद्धा कोणी मिळत नाही, सो कमी कमीच केला आहे. आणि चला आता बघूया पुढे व्हिडिओमध्ये काय काय होतंय. इथे पाहुण्यांचा वेट करत होतो, तर पाहुणे आलेले आहेत, म्हणजे माझे हजबंड आणि मामी आलेले आहेत, तर त्यांना आणायला माझा भाऊ गेलेला. हे आल्यानंतर मग आम्हाला डॉक्युमेंटेशनचं काम करायला थोडं बाहेर जायचं आहे. तिकडनं आल्यानंतर मग बाकी प्रोग्राम सुरू होईल, तोपर्यंत मुलं सर्व डेकोरेशन वगैरे करून ठेवणार आहे. आधी आम्ही बाहेर जाऊन येतोय, तर आल्यानंतर मग इथे मी पूर्ण सामान वगैरे माझं काढून ठेवलेलं आहे. तिकडला व्हिडिओ मी शूट नाही करू शकले कारण पाऊससुद्धा सुरू होता आणि आम्हाला बाहेर शूट करणं नाही झालं, कारण आम्ही ऑफिशियल कामासाठी गेलेलो. तर आता इथे मी तुम्हाला आधी डेकोरेशन दाखवते. तुम्ही बघू शकता इथे मुलांचं डेकोरेशन करायचं चाललेलं आहे. मॉर्निंगला मी जेव्हा हॉल दाखवला तुम्हाला तेव्हा त्या कॉर्नरला भरपूर असं सामान होतं, ते मुलांनी पूर्ण शिफ्ट करून घेतलेलं आहे, कारण आम्हाला त्या वॉललाच डेकोरेशन करायचं होतं. तर आता इथे मुलं डेकोरेशन करतात आहे, बलून्स वगैरे सर्व गोष्टी. फायनल डेकोरेशन मी तुम्हाला झाल्यानंतर दाखवेल. खूप कमी वेळामध्ये मुलांनी हे डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप छान असं केलेलं आहे, आम्हाला खूप जास्त आवडलं आहे. सो आता हे डेकोरेशन झाल्यानंतर मी तुम्हाला रांगोळी वगैरे सर्व दाखवतेच. इथे एकीकडे साऊंड लावायचं चाललेलं आहे, माईक वगैरे या सर्व गोष्टी, कारण माईक लागणार आहे डान्ससाठी वगैरे सर्व करायसाठी. आणि रांगोळीसुद्धा एकीकडे करायची चाललेली. डेकोरेशन तुम्ही बघू शकता, मुलांनी खूप लवकर केलं आणि खूप सुंदर केलेलं आहे. मला असं सिम्पल पण सुंदर असं डेकोरेशन हवं होतं, जे मुलांनी खूप असं छान केलेलं आहे. त्यानंतर इथे खाली सतरंजी वगैरे टाकायचं चाललेलं आहे, कारण चेअर्स आहेत पण एवढ्या जास्त नाही आहेत आणि बाकी जे लेडीज आहेत त्या मोस्टली खालीच बसतात, त्यामुळे मग इथे फाल खाली पुढे सतरंजी वगैरे टाकायचं चाललेलं आहे. चटई आहे, ती चटईसुद्धा टाकायचं चाललं आहे. ही सर्व तयारी मुलांनी करून घेतलेली, त्यामुळे मग आम्हाला हॉलवर जायचं काम नाही पडलं. आम्ही जे घरची कामं होतं, जे फराळ वगैरे बनवायचं होतं, त्या सर्व गोष्टी आरामात करू शकलो, त्यामुळे ते एक बरं पडलं. तुम्ही बघू शकता किती मुलं आहेत, त्यांनी ते खूप फास्ट फास्ट केलं. इकडे माझे सिस्टर रांगोळी काढत आहे, रांगोळीसुद्धा खूप सुंदर झालेली आणि डेकोरेशनच्या वेळामध्येच कंप्लीट झाली. तर प्रत्येकाने काम वाटून घेतले, त्यामुळे मग सर्व काम अगदी कमी वेळामध्ये आणि खूप छान झालं. तर या दोघींनी मिळून रांगोळी काढलेली आहे. मी तुम्हाला आता पुढे फायनल डेकोरेशन आणि रांगोळी दाखवतेच. सो हे या पद्धतीने डेकोरेशन केलं आहे, खूप छान आहे, मला तरी खूप जास्त आवडलेलं. आणि बलून्स वगैरे सर्व लावून झालेले आहेत. विंडोला आम्हाला एक, सॉरी विंडो नाही, वॉलला आम्हाला एक वॉललाच हवं होतं, सो त्यांनी तसं व्यवस्थित करून दिलं. इकडे साऊंडसुद्धा लावून झालेला आहे आणि त्यानंतर इथे रांगोळीसुद्धा ऑलमोस्ट रेडी होत आलेली आहे. तर ही आहे फायनल रांगोळी. त्यानंतर इथे टेबलसुद्धा सजवून झालेला आहे, सर्व खाऊ वगैरे त्यावर ठेवलेला आहे. इथे बाळकृष्ण ठेवलेला आहे, आरतीचं ताट आहे आणि हे बाकी पूर्ण ओव्हरऑल डेकोरेशन.
त्यानंतर माझी तयारी करायची चाललेली आहे, कारण तिकडे सर्व तयारी झालेली आहे, त्यामुळे आता माझं आवरायचं आहे. मी जास्त तयारी नाही करणार आहे, मला थोडं सिम्पल लुक ठेवायचं होतं, कारण पावसाळा जरी असला तरीसुद्धा मला गरमी प्रेग्नन्सीमुळे खूप जास्त होते, म्हणून मला थोडं सिम्पलच ठेवायचं होतं, म्हणून मग मी सिम्पलच तयारी करते. गजरा वगैरे आणणं नाही झाला, कारण पाऊस खूप होता मार्केटमध्ये, आम्ही गेलेलो पण गजरे काही व्यवस्थित नव्हते. इथे हॉलमध्ये सर्वांचं यायचं चाललेलं आहे. आणि त्यानंतर आम्हीसुद्धा आलो आहे. रांगोळी वगैरे सर्व गोष्टी मी नंतरच आयत्या वेळी बघितल्या, तर तुम्ही माझे एक्सप्रेशन बघू शकता. मला रांगोळी खूप जास्त आवडलेली आहे आणि त्यानंतर बाकी डेकोरेशनसुद्धा आवडलं आहे. तर आता चला पुढे पुढचा कार्यक्रम तुम्ही बघा. इथे आमचा व्हिडिओ वगैरे काढतात आहे, मुली फोटोज वगैरे काढतात आहे. त्यानंतर टेबलला मी त्यावेळीच बघते, पण मला व्हिडिओ काढायचा होता आणि कोणी व्हिडिओ काढलेला नव्हता, त्यामुळे मी इथे टेबलचा जे सजवलेलं टेबल आहे त्याचा व्हिडिओ काढून घेते आहे. डेकोरेशनचा वगैरे व्हिडिओज फोटोज सर्व मुलांनी आधीच काढून घेतलेले, त्यामुळे मग मला ते काढायची गरज नाही पडली. पण इथे मी टेबलचा व्हिडिओ काढते आहे, कारण मला त्या सजावटीचा व्हिडिओ काढायचा होता. त्यानंतर आम्हाला इथे औक्षण वगैरे करून पाळणा म्हणायला घेतील, तर पाळणा खूप छान म्हटलेला आहे बायकांनी. मी एक छोटीशी क्लिप पाळणा म्हणण्याची तुमच्याबरोबर शेअर करेलच. आणि चला आता बघूया पुढे व्हिडिओमध्ये काय काय होतंय. इथे आधी आईने ओटी भरायची असते, त्यामुळे मग इथे आधी आई माझं औक्षण वगैरे करून घेते आहे. पाळण्याला वगैरे सुद्धा हळद कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मामी ओटी वगैरे भरतात आहे. पाच बायकांनी ओटी भरलेली, जसं पाच बायका ओटी भरत असतात तसं, आणि ओटी फळ देत असतात त्या पद्धतीनेच आधी आईने ओटी भरली, ओटी फळ दिलं. त्यानंतर मग मामीनी ओटी भरली, ओटी फळ दिलं. त्या सर्व गोष्टी साईडलाच आम्ही ठेवलेल्या, कारण इकडे तिकडे व्हायला नको, कारण कंटिन्यू लेडीज सुरू होत्या. त्या तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. जेवढं होईल तेवढं शूट करायचा प्रयत्न केलेला आहे, कारण मी तिथे बसलेली आणि बाकी सर्व आपापल्या कामामध्ये होते, पण तरीसुद्धा होईल तेवढं शूट केलं आहे आणि मी होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न करते आहे. सो कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. इथे औक्षण करायचं चाललं आहे. जसं मी आधी सांगितलं, पाच जणींनी ओटी भरून औक्षण केलेलं. ही माझी चुलत बहीण आहे. मोस्टली घरचे घरचे होते आम्ही आणि जे बाहेरचे होते जवळजवळचे ती सर्व, असं करून हा प्रोग्राम केलेला. छोटासा पण खूप सुंदर असा छान असा प्रोग्राम झालेला आहे. आता इथे पाळणा म्हणायला सुरुवात होणार आहे, त्यासाठी पाळणा हल हलवायला लेडीज येतात आहे आणि सर्व लेडीज आलेल्या आहेत, तर त्यांना हळद कुंकू वगैरे लावायचं चाललेलं आहे. बाकी पाळणा हलवण्यासाठी पाच सुवासिनींना बोलवायचं चाललं आहे, त्या पाच सुवासिनी जातात आहे. आणि आता मी तुमच्याबरोबर पाळण्याची एक छोटीशी क्लिप शेअर करते. कसा म्हटलेला आहे, खूप छान पाळणा म्हटला आहे आणि आम्हाला तो खूप जास्त आवडला आहे.
तरी बोला इथे डोहाळे पुरवा इचे डोहाळे पुरवा ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग. इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे, गोविंदा गोपाळा लागे जीवाला तुझा चाडा, गोविंदा गोपाळा लागे जीवाला त्याचा चाडा, ओ चाडा सजीव होणार ग, ओ चाडा सजीव होणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग.
मग आम्हाला बर्फीच पाहिजे, तिनेच पेढा पाहिजे.
सात तऱ्हेच्या सात.
आता काय?
इथे मला उखाणा घ्यायला सांगतात आहे, पण मला उखाणा पाठ करायचं लक्षच नाही राहिलं, म्हणून मी आयत्या वेळी काहीतरी बनवून इथे उखाणा म्हणणार आहे.
होय, आवाज काढ, माईक सुरू कर. मला वाटलं याच्यात.
सारखीच कशी बसून राहते महादेवाच्या पिंडीपाशी, जितेंद्ररावांचं नाव घेते डोहाळ जेवणाच्या दिवशी.
सो असा होता हा आयत्या वेळी बनवलेला उखाणा. मला लक्षात नव्हतं, नाहीतर मग मी एक छानसा पाठ करून ठेवला असता, पण असो. त्यानंतर इथे प्लेट्स वगैरे द्यायचं चाललेलं आहे. आता डान्स वगैरे होणार, माझ्या बहिणीचा डान्स, ह्यांचा डान्स. त्यानंतर आम्ही ते जे स्टिकर्स असतात ते सर्व हातामध्ये घेऊन फोटोज वगैरे काढणार, केक कटिंग करणार. सो कुठे जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. इथे आता ह्यांचा डान्स सुरू होणार आहे, त्यासाठी ते इन्स्ट्रक्शन्स देतात आहे.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. हा, वा वा, हे मस्त आहे.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल इवलं पाऊल रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग, फुलणार ग, कोणी येणार ग.
ए जाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए जाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू. पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
भिंतीवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजनी. सजणार ग, कोणी येणार ग, सजणार ग, कोणी येणार ग.
कापू का?
हॅपी बर्थडे आई बाबा.
हॅपी babyshower आई बाबा. मस्त झाला ना पण केक, त्याच्यावर लिहिलं नाही. तिथूनच आणलाय.
त्याला आता एकमेकांना चारायचं.
नाही, ते आयुष्यच माहित आहे, तोच गेला, त्यानंच केलं सगळं.
इथे डान्स वगैरे झालेला आहे. माझ्या बहिणींनी डान्सची प्रॅक्टिस केलेली, पण खूप कमी केली. एक दोन दिवसच त्यांनी डान्सची प्रॅक्टिस करून बघितली, पण तरीसुद्धा त्यांचाही डान्स खूप छान झाला, सर्वांना खूप आवडला. आणि यांचा तर अनप्लॅन्ड होता, वेळेवर त्यांना सुचवलं गेलं गाणं आणि त्यांनी वेळेवर तो डान्स केला, पण तोसुद्धा सर्वांना खूप आवडला आहे. इथे केक कटिंग वगैरे झालेला आहे. मी त्यांनी मला केक चारला, पण मी त्यांना केक चारलाच नाही, त्यामुळे सर्व इथे मला सांगत होते की त्यांना तर दे. सो त्यांना केक वगैरे दिला. इथे आम्ही केकच्या प्लेट्स काढतोय. प्रोग्राम हा ऑलमोस्ट फिनिश होत आलेला आहे, पण खूप छान झाला आहे. आता इथे केकच्या प्लेट्स वगैरे काढून सर्वांना केक देणार. त्यानंतर इथे रुदू मला खूप जास्त घाबरत होता, तुम्ही बघू शकता तो कसा बघतोय. त्याला मी इथे केक चारलेला आहे, त्याच्यासोबत सुद्धा फोटोज काढलेत. त्यानंतर आमचे इथे फॅमिली फोटो वगैरे घ्यायचं चाललेलं आहे. जे होतं त्या सर्वांसोबत आम्ही फोटोज घेतले, पण व्हिडिओ खूप लाँग होणार, त्यामुळे मी त्या क्लिप्स ॲड नाही केल्या. इथे फॅमिली फॅमिली सर्वांचे फोटो काढायचं चाललेलं आहे. रुद्रच्या हातामध्ये राहत नव्हतं, पण तरीसुद्धा त्यांनी घेतलं आहे. माझे बाबा सर्वात एंडला आले, कारण त्यांना थोडं अर्जंट काम होतं, पण बाकी इथे सर्वांनी आम्ही फोटोज वगैरे काढून घेतले. ज्यांनी ज्यांनी डेकोरेशनमध्ये वगैरे हेल्प केली ते सर्व, आणि सर्वांमुळेच खूप छान झालेला प्रोग्राम आमचा.
मावशीला एवढं मावशीचं शुगर आवडलं की जवळच घेतलं. घे.
तो आहा नुडू.
कार्यक्रम झाल्यानंतर सर्व शांततेत बसले.
काय?
आता हा सर्व पसारा बाळाची मावशी आवरून मग घरी जाणार.
बाळाच्या मावशीकडे दाखव जरा.
बाळाची मावशी,
अरे मावशी.
मावशी मावशी कसा झाला कार्यक्रम?
पाय दुखत आहे पाय. कार्यक्रम एक नंबर झाला. जे ज्या इच्छा होत्या त्या सर्व पूर्ण झाल्या. सुपर्ब झाला कार्यक्रम. पण आता पाय खूप दुखत आहे जा करून.
मावशी कार्यक्रम कसा झाला तू सांग.
नंतर मग एकदा हे सांग, सगळं झालं.
मामी कार्यक्रम कसा झाला सांग. कार्यक्रम कसा झाला? डान्स कसा झाला दोघींचा? आमचा डान्स सांगाव.
हा कार्यक्रम एकदम मस्त झाला. आता संध्याकाळी म्हणजे काही वेळानंतर बाळाची मावशी मस्तपैकी माझ्या डोक्याचं मालिश
हा मालिश सर्वांची सर्वांची करून देणार आहे, सर्वांची करून देणार आहे मेन म्हणजे.
आज नाही, उद्या उद्या.
सर्वांची सर्वांची करून देणार.
<laughs> उद्या उद्या उद्या. आज नाही, आज मी खूप थकलेली आहे.
अय, मग मगाशी काय
मला माझ्याच पाय वॉलेट आणायला लावलं काय पैसे द्या.
मामी नाश्ता कसा झाला?
छान झाला.
अजून
ह्याच्यामध्ये असं कसं डान्स दाखव.
सांगा ना, नाश्ता कसा झाला?
नाश्ता मस्त झाला ना.
नाश्ता सासूबाईंनी केलेला.
असे कोण फिरून राहिले का लेकराला?
सासूबाईंनी नाश्ता केला छान.
राहून राहिला ना.
आता इथे बाबा, मामी, आई वगैरे असं आमचं सर्वांचं फायनल हॉल क्लीन करून द्यायचा चाललेला आहे आणि प्रोग्राम हा पूर्ण फिनिश झालेला आहे. सो इथे आमचा प्रोग्राम झालेला आहे. आता आम्ही सर्व खूप जास्त दमलो आहे. आता आम्ही घरी जाणार आणि आणि काय करणार गं? जेवण करणार नाही. आम माझं तर भरलं पोट नाश्त्याने. आणि इथे सर्व दमलेले आहेत. हे साहेबसुद्धा दमलेत. सकाळी रात्रभर प्रवास करून आले आणि त्यानंतर सकाळी ही सर्व धावपळ. सो मी व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.